फडणवीसला सांगू शकतो, लवकरात लवकर मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी पूर्ण करा. आज आमचा योद्धा त्या ठिकाणी तडफडतोय, मनोजदादाचे हाल झाले आणि मनोजदादाच्या केसाला जरी धक्का लागला तर आम्ही
मागायला आलो, इथं रस्त्यावर आंघोळ करायलो, रस्त्यावर खिचडी खायलो करून. आणि माझं एकच म्हणणं आहे फडणवीस मामाला की लवकरात लवकर तुम्ही आम्हाला आरक्षण द्या.
वाटत येतं त्यावेळेस आम्ही त्यांना समजून घेतो ना, त्यावेळेस त्यांनी आज आम्हाला समजून घ्यावा. आमच्या वतीने, मी समाजाच्या वतीने त्यांची दिलगिरी व्यक्त करतो की आमच्यामुळे त्यांची गैरसोय झाली. पण
घेणं देणं नाही, तुम्ही आमच्यासारखे भिकारी व्हा आणि मग म्हणा आम्हाला आरक्षणाची गरज नाही. आणि दुसरा,
तारीख संपली तर?
तारीख संपली तरी आम्ही तिथंच थांबणार आहे. दादांनी सांगितलेलं आहे, मुंबई सोडायची नाही.
नमस्कार, मी ओमकार, आपण पाहताय PRESS MAHARASHTRA NEWS. मंडळी, शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई या ठिकाणी मी आहे. माझ्या मागे तुम्ही पाहताय हा सर्व जनसमुदाय या ठिकाणी गोळा झालेला आहे. खर तर आझाद मैदानावरती मी आता होतो, याच्यापेक्षा दुप्पट गर्दी आझाद मैदानावरती आणि त्याच्यापेक्षा डबल गर्दी आता इथं तुम्ही पाहताय. एकदम शिवाजी महाराज टर्मिनस जाम झालं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी सर्व मराठा तरुण आहेत, काही वयोवृद्ध आहेत. काय सांगाल, कुठून आलाय?
मी बीड जिल्ह्यातून तांदळा तालुका गेवराई तांदळा गावातून आलो आहे. आज मुंबईमध्ये आम्ही दाखल झालो आहे. तर लाखो मराठा समाजाच्या वतीनं आम्ही अशी विनंती करतो, फडणवीसला आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही. आणि दुसरं, सदावर्तेला सांग, तुझा बाप येऊन बसलेला आहे, तुला लय धमकी आहे ना तर समोर ये. आणि दुसरं, सूरज चव्हाण आणि दरेकर यांना एक मी आव्हान देतो, तुम्ही लय त्यामध्ये माझा असला माझा तसा आम्हाला आरक्षणाची गरज नाही. तुमच्या गाडीत काळं धन गाठलेलं आहे, तुम्हाला माझ्या आरक्षण गरज नाही, माझी तुम्हाला घेणं देणं नाही. तुम्ही आमच्यासारखे भिकारी व्हा आणि मग म्हणा आम्हाला आरक्षणाची गरज नाही. आणि दुसरा ह्यो नितेश राणे ह्यो काय म्हणला होता, ह्यो काय म्हणला होता, आम्ही मुंबईमध्ये आल्याच्या नंतर जे हसडून काढू, तुझ्या दम आहे ना. अरे त्याला मर्दाची जात लागती, मर्दाची अवलाद लागती जी भासडाला. ही मर्दाची जात, तुझी जात कोणाची तपासून घे, तुला मिशी नाही आणि दाढी बी नाही, तुझी जात कोणाची आई बापाने आणि मग माझ्याशी दोन हात तयारी कर. हे माझं म्हणून संपवलं.
फडणवीस आरक्षण देतील का?
फडणवीसला समाजाला आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण द्यावंच लागेल. मराठा समाजाची ही मागणी सातत्यानं आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील जी लावून धरले, या मागणीचा विचार जर नाही झाला तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून फडणवीसला सांगू इच्छितो की आपण बघू शकता पूर्णपणे मुंबई जाम झाले. फक्त आम्हाला मनोजदादाचा शांततेचा आदेश आहे, मनोजदादाचा आदेश आहे म्हणून सर्व मराठा समाज बांधव शांत आहेत. जर जरांगे फडणवीसने थोडंसं जरी काही आंतरवाली सरकार या ठिकाणी प्रयत्न करण्याचा जर प्रयत्न केला तर याद राखा, अख्खा महाराष्ट्र पेटल्याशिवाय आणि महाराष्ट्रातला तरुण मराठा समाज महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही हे फडणवीसला सांगू शकतो, लवकरात लवकर मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी पूर्ण करा. आज आमचा योद्धा त्या ठिकाणी तडफडतोय, मनोजदादाचे हाल झाले आणि मनोजदादाच्या केसाला जरी धक्का लागला तर आम्ही मराठे तुम्हाला सोडल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच फडणवीस साहेब म्हणतात पोलीस पाऊल घेतील.
पोलीस काहीच करू शकत नाही, समाजापुढे पोलीस काहीच करू शकत नाही. आमचा समाज काय छोटा मोठा नाहीये आणि समाजापुढे कुठलाच नेता नाही आणि कुठलंच प्रशासन नाहीये. प्रशासन हे फक्त समाजामुळे प्रशासन आहे आणि आमची प्रामाणिक मागणी की आम्हाला आरक्षण द्यावं, आमच्या न्याय हक्काचं आरक्षण, आणि आम्हाला ते ओबीसीतूनच पाहिजे. आम्ही कुणाच्याही ताटातलं घेत नाही. आमचे पण समाज बांधव गरीब आहे. पूर्वी आमच्या लोकांकडे जमिनी होत्या, आज आमची ती परिस्थिती राहिलेली नाहीये. आज आमच्या मुलांना नोकऱ्या नाही, शैक्षणिक नोकऱ्या नाही, शिक्षणात आरक्षण नाही, सगळ्या गोष्टीत आम्ही अडचणीत आहे. आज आम्हाला आरक्षणाची गरज आहे, आम्हाला ती मिळालंच पाहिजे.
मुंबई शिवाजी टर्मिनस आहे, त्या ठिकाणी तुम्ही सगळं जमाव बंदी प्रमाणे झालेलं आहे. तर ज्या लोकल लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडे कसं पाहता?
लोकल लोकांची आमच्यामुळे थोडीफार गैरसोय होती, पण त्यांनी असं समजून घ्या की ही आपली भावंड ही गावगाड्यातून आज आता तुमच्याकडे आल्यात. तुम्ही ज्यावेळेस गावगाड्यातून येता, मुंबईमधनं गावगाड्यात येता, त्यावेळेस आम्ही त्यांना समजून घेतो ना, त्यावेळेस त्यांनी आज आम्हाला समजून घ्यावा. आमच्या वतीने, मी समाजाच्या वतीने त्यांची दिलगिरी व्यक्त करतो की त्यांच्या आमच्यामुळे त्यांची गैरसोय झाली. पण एक सांगतो, आमचा समाज शांततेत आला आणि शांततेतच जाणार. पण आम्हाला जर आरक्षण नाही भेटलं तर आम्ही सगळी मुंबई पिटून जाणार. तसं सांग,
आरक्षण कसे पाहिजे?
आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे.
हे सरकारने 10% आरक्षण दिले तुम्हाला.
ते आरक्षण आम्हाला मान्य नाही. दादा म्हणन तेच, दादांनी सांगितलं ना आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, आम्हाला तेच आरक्षण पाहिजे.
ओबीसीतून आरक्षण आमचं हक्काचं आहे. आमचे मराठा समाज बांधव कुणबी नोंदीच्या आधारे, कुणबी म्हणजे शेती करणारा, कुणबी म्हणजे शेती करणारा शेतकरी जो आहे हा, आणि आम्ही सर्व शेतकऱ्याची मुलं आहोत, आम्ही कुणबी करणारे आहोत. आणि या अगोदर आमच्या काही मराठा समाज बांधवाला जे कुणबी म्हणजे ओबीसीतून आरक्षण आलंय, आम्ही आमच्या हक्काचं मागतो, आम्ही कोणाचं काढून मागत नाही. तो आमचा हक्क आहे आणि आम्ही तो मिळविणार.
मागच्या वेळेस जेव्हा वाशीमध्ये मनोजदादा जरांगे पाटलांना माघारी लावलं होतं, यावेळेस तसा प्रयत्न झाला नाही, कारण प्रशासन दिसतंय, फक्त पोलीस प्रशासन जास्त दिसतंय.
आणि पोलीस प्रशासन जरी दिसलं लागलं, फक्त काय करतात की यांना यांची राजकीय पोळी बाजून घ्यायची आहे. त्यावेळेस शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि त्या ठिकाणी सांगितलं होतं की आम्ही मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम करू, परंतु न्याय मिळाला कुठे गेला आमचा हैदराबाद गॅजेट? त्यावेळेस सांगितलं होतं की शिंदे समितीचा मुदतवाढ देऊन तुम्हाला पूर्ण नोंद जाईल, हैदराबाद गॅजेट लागू केला जाईल, सातारा गॅजेट लागू केला जाईल. कुठे मग आमचा सातारा गॅजेट, कुठे हैदराबाद गॅजेट? एवढंच नाही तर ज्या आमच्या समाज बांधवाच्या कुणबी नोंदणी करत त्यांना सुद्धा प्रमाणपत्र देण्याचं काम बंद करण्यात आलेलं आहे. हे आदेश देत आहेत फडणवीस आले तेव्हापासून कुणबी प्रमाणपत्र सुद्धा आमचे निघत नाहीत. म्हणून आमची एक मागणी आहे की आम्हाला मनोजदादा जरांगे यांचं जी मागणी आहे ओबीसीचं कुणबीचं आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळावं ही आमची मागणी आहे. आणि हे आंदोलन अतिशय शांततेत चाललेलं आहे. जर काही सरकारने या ठिकाणी डावपेच आखले तर ही मुंबई पेटल्याशिवाय राहणार नाही.
पाटलाला काय झालं तर काही पाटलाच्या केसाला थोडाफार हात लागला तरी मुंबई पेटल्याशिवाय राहणार नाही. जिथल्या तिथं पाटलाचा आदेश आला हे आहे. पब्लिक आज शांत आहे.
आज आझाद मैदानाची उपोषणाची तारीख संपते, कसं पाहताय याच्याकडे?
नाही, तारीख तरी.
आमचे वकील बांधव पुढे ती तारीख उद्याची परमिशन आज घेणार आहेत. वकील बांधवांची टीम एकदम चांगल्या पद्धतीत काम करीत आहे.
जर तारीख संपली तर?
तारीख संपली तरी आम्ही तिथंच थांबणार आहे.
दादाचा आदेशाचा आहे,
दादांनी सांगितलेलं आहे मुंबई सोडायची नाही जोपर्यंत आम्हाला सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणी होत नाही, सगळ्या गोष्टी आमच्या मनाप्रमाणे होत नाही, तोपर्यंत समाज इथून कुठेही जाणार नाही.
सोडायची नाही, आरक्षण भेटोस तर.
राहण्याची खाण्याची व्यवस्था आहे की?
आम्ही आमचे सगळं घेऊन आलेलो आहे. आम्हाला फक्त इथं त्यांनी सरकारने ना फक्त टॉयलेट बाथरूमचीच व्यवस्था करावी, ती सुद्धा त्यांच्याकडून झालेली नाहीये.
हॉटेल सुद्धा बंद केले सरकारने.
सरकारने आमची अतिशय गैरसोय केलेली आहे.
सरकार कुठंतरी छेडण्याचा प्रयत्न करत आहे.
छेडण्याचा प्रयत्न 100% करतोय, पण मराठा समाज अतिशय हुशार आहे आणि समाज दादांमुळे एकवटलेला आहे.
विरोधात हॉटेल बंद.
आता समाजात काहीही दुफळी होऊ शकत नाही आणि आमचा एकच नेता आहे समाजाचा, फक्त मनोज दादा. आमचा कोणच वाली नाही दुसरा.
नाही, मराठा आरक्षणाचे जे मराठा आरक्षण आहे, मराठीचेच काही नेते बोलतात, अशी की नीती
त्यांच्याकडे सगळ्यांना कुणबी दाखले, त्यांच्याकडे स्वतःकडे कुणबी प्रमाणपत्र आहे. जे आता मंत्र्यांची जे आहे ना सगळी समिती, त्यांच्याकडे कुणबी नोंदी आहे त्यांच्या स्वतःच्या. तुम्ही व्हॉट्सअप फेसबुकवर बघा, सगळीकडे त्यांच्या नोंदी फिरत्या ते. मग गोरगरिबांना का नको? जे आता कसं आहे माहिती आहे का, जे पैशावाले मराठी आहे ते लय पैशावाले आल्यात आणि जे गोरगरीब आहे ना ते गोरगरीबच राहिल्यात.
आरक्षणातून होईल का?
आरक्षणातून 100% सुधारणा होईल. आमची मुलं बाळं शिकली तर आमच्या चार लोकांचं चांगलं होईल ना. मनोज दादा त्याच्यासाठीच झटते ते ना. आता आम्हाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि ते पण OBC मधूनच मिळालं पाहिजे.
कुठून आलाय?
हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्हा.
काय पाहिजे तू? किती वर्ष वय किती तुझं?
माझं वय 22 वर्ष आहे.
22 वर्ष.
हा.
काय शिक्षण काय करतोय?
शिक्षण आता काय नाही, शेती करतो मी.
शेती करतो.
हा.
आरक्षण पाहिजे तरी
हा, तरी आरक्षण पाहिजे आम्हाला.
का बरं? आरक्षणातून काय भेटू शकतं?
आरक्षणातून आमचे गरीब बांधव, सगळा मराठी समाज वरी जाऊ शकतो.
हे सर्व तरुणांच्या भावना आहेत. खरं तर 22 वर्षाचा तरुण आहे आणि त्याची ही भावना आहे. कुठून आलाय?
बोरी सावंत, वसमत तालुका. वसमत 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 तालुका, हिंगोली जिल्हा.
घनसावंगी तालुका, वसमत, वसमत, हिंगोली जिल्हा.
हा.
काय सांगाल आरक्षणाच्या मागणी संदर्भात?
आरक्षणाचं
फडणवीस साहेब म्हणतायत आज आझाद मैदानाची हे संपते, सदावर्ते साहेब म्हणतात.
नाही, आता त्याचं काय
आज जर आरक्षण दिलं नाही फडणवीस ना तर आम्ही मुंबई घुसून मारणार.
हा.
मुंबईमध्ये आरक्षण मराठ्याला यांच्या घरचं नाही, सरसकट आरक्षण द्यायला पाहिजे मराठ्याला.
कुठून आलाय?
राम राम, माझं गाव आहे बोरीसावंत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. फडणवीस मामाला एकच सांगणं आहे की लवकरात लवकर आरक्षण द्या, कारण माझी परिस्थिती एवढी बिकट झालेली आहे. मी एक सुशिक्षित बेकार आहे, त्याच्यासाठी एकच मागणं मागायला आलो. इथं रस्त्यावर आंघोळ करायलो, रस्त्यावर खिचडी खायलो करून. आणि माझं एकच म्हणणं आहे फडणवीस मामाला की लवकरात लवकर तुम्ही आम्हाला आरक्षण द्या.
ते सदावर्ते दाजी काय म्हणताय?
त्याचं काही सांगू शकत नाही. ते पाहतात जिलेबी आणि मागतात वडापाव, त्याच्याविषयी न बोललेलं बरं बाबा. आमचं एकच मागणं आहे, आम्हाला कुणाला बोलायचं नाही. आम्हाला सरळ सांगायचंय फडणवीस मामाला की लवकरात लवकर आरक्षणाची तडजोड करा.
फडणवीस मामा आरक्षण देतील वाटते का?
देतील असं तर वाटत नाही. आरक्षण एकच माणूस देऊ शकतो, तो पण एकनाथ शिंदे. मात्र ते पण नाहीयेत. मुख्यमंत्री पदावर पाहिजे होत्या.
मागच्या वेळेस दिलत की आरक्षण एकनाथ शिंदे?
अहो ते काय 10% काय तडजोड बी होईना झाली आमची. आम्हाला जे जरांगे पाटील म्हणतील तेच 50% आरक्षण आम्हाला मिळणं आवश्यक आहे.
नक्कीच ह्या सर्व भावना समाज बांधवांच्या आहेत.
माझी चप्पल फाटकी आहे, माझी चप्पल फाटकी आहे, परंतु आम्हाला इतक्या आरक्षणाची गरज आहे की आरक्षण भेटायला पाहिजे म्हणूनच आम्ही मुंबईला आलेले आहे.
मुंबई जाम केली आता.
मुंबई जाम होणारच ना साहेब. एकदा आम्हाला हुलकावणी बसली ना, वाशीला येऊन आम्ही परत गेलो आणि त्यांच्यावर भरोसा ठेवला आम्ही, पण आजपर्यंत भरोसा ठेवला, पण इतकं दुखी केलं आमच्या समाजाला त्यांनी की आता तरी आमची माघार होणार नाही.
आजपर्यंत
पूर्ण मुंबई जामच होणार, आरक्षण घेतल्याशिवाय जाणारच नाही.
काय सगळे सोयरे पाहिजे का?
नाही, सगळे सोयरेच पाहिजे, सगळे सोयरेच पाहिजे, सरसकट पाहिजे. मराठा 50% आतच ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे आम्हाला. शिक्षणामध्ये आमचे सगळे लेकरं बाळ भाऊ बहिणी सगळे इतकले जास्त मार्क पडून कमी मार्कावाला
मग आरक्षण तुम्हाला पाहिजे म्हणतात, सत्ता तुमचीच आहे असं सगळे सांगताय.
हा. कोण म्हणतंय? हो, सत्ता मराठीचे आहे, परंतु आमचे लाचखोर काहीतरी आमदार आहेत, सत्ताधारी आहेत, ते काही आरक्षण सगळे पैशाच्या लालचीनं सगळे आरक्षण गोरगरिबाला भेटू नये असं त्यांना वाटतंय.
सत्ता तर तुमचीच आहे ना, मराठी सत्ता आहे ना. नक्कीच या सर्व भावना होत्या. कुठून आलाय?
बाळापूर.
माळापूर. काय सांगाल, आज मुंबई जाम केलेली आहे तुम्ही, शिवाजी महाराज टर्मिनस.
मुंबई जाम करायचीच होती. हे जरांगे पाटलांना खूप दिवसाखाली सांगितलं होतं. कित्येक वेळा वेळ देऊन सुद्धा यांना जाग आली नाही या सरकारला. अनेक सरकार येऊन गेली, पण आता फडणवीसच्या हातात आहे आरक्षण द्यायचं. ते ओबीसी मधून द्यायचं की कसं द्यायचं त्यांच्या हातात आहे. वेगळं दिलं तरी चालते, राजकारणात आरक्षण न दिलं तरी चालते, शिक्षणामध्ये आरक्षण गरजेचं आहे. कारण की असंख्य मराठा समाज 2 एकर 4 एकरवाले मायबाप लेकराला शिकवतात आणि ते शिकून झाल्याच्या ग्रॅज्युएट झाल्यानंतर पदवी भेटल्याच्या नंतर पण मराठा बांधवाला जॉब मिळत नाही, ते फक्त आरक्षणामुळं.
आज सदावर्ते यांचं म्हणणं आहे की आज आझाद मैदानावरती तारीख संपली.
नाही, तारीख वाढून घेतलेली आहे, आणखी एक तारीख दिलेली आहे. आजचा दिवस पुन्हा अनेक वाढते दिवस. सदावर्ते सारख्याला मराठे गिनत नाहीत. दुसऱ्या कोणाचा तरी प्रश्न विचारा. सदावर्तेला आम्ही लक्ष्मण हाकेला मारलेलं आहे गेवराईमध्ये चपलीनं, त्याच्यामुळे त्यालाही गिनत नाहीत.
लक्ष्मण हाके विरोधात
मराठ्यापुढे चांगला माणूस उभा करा कोणतरी, ज्याला आम्ही उत्तर देऊ.
एकूण किती मराठी मुंबईमध्ये आहेत?
आता 1 कोटीच्या वर आहे. असंख्य जागा अशा मुंबईच्या भरलेल्या आहेत. हॉल असो, तुमचे रेल्वे स्टेशन असो, मराठ्यांचे कोणते मंगल कार्यालय असो, गोदाम असो, तिथं मराठ्यांना जागा दिली आहे इथल्या मुंबईच्या मराठ्यांनी. अनेक समाज आमच्या सोबत आहेत, असं नाही की आम्ही एकटेच आहोत म्हणून. मग मराठा समाज आरक्षण मागते, या सगळ्या समाजाचा पाठिंबा सुद्धा आहे.
नक्कीच.
महत्वाचा मुद्दा म्हणलं तर या सरकारच्या लक्षात आलं पाहिजे की लाखोच्या संख्येने मराठा समाज हा मुंबईकडे आलेला आहे. कशासाठी आलेला आहे? आरक्षणाच्या मागणीसाठी. तरी सरकारनं आरक्षणामधल्या ज्या काही त्रुटी असतील ते दुरुस्त करून मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल याकडे लक्ष घालता आलं पाहिजे. कारण
नाही, सगळे सोयऱ्यांची मागणी ना.
सगळ्या सोयऱ्यांची मागणी आहे जी मनोज दादाने वेळोवेळी सांगितलेली आहे सरकारला की हैदराबादच्या गॅजेटमधून कशा प्रकारे मराठा समाजाला आरक्षण देता आलं पाहिजे.
मुंबईची वाहतूक कधी सुधरेल? मुंबईची वाहतूक
बिलकुल आरक्षणाचा प्रश्न मार्ग,
आरक्षण दिल्याशिवाय नाही.
किती वय आहे तुमचं?
आरक्षणाचा प्रश्न मार्ग
आरक्षण देऊ सर. हा, वय 51.
वय किती आहे तुमचं? तुम्हाला आरक्षण कशासाठी पाहिजे?
मुलासाठी, मुलासाठी.
लेकरांसाठी.
हा,
आम्हालाच नाही तर
शेती आहे का तुम्हाला?
शेती 3 एकर आहे.
3 एकर शेती.
3 एकर, 2 मुलं आहेत.
मग आरक्षणाच्या लढाईत इकडे आलाय तुम्ही, एवढी गर्दी पाहलाय
हो. हो, परवा दिवसापासून इथंच आहे.
परवा दिवशी जेवणाची व्यवस्था.
हो, जेवणाच्या आमच्या पदरच आहे. इथं हॉटेल बंद केले, पाणी नाही, आंघोळीला काही नाही.
मग याच्यात आता आरक्षण घेऊन तर सोडणार नाही.
नाही नाही, सुट्टी नाही.
सुट्टी नाही. दादा म्हणले सुट्टी नाही.
आरक्षण होस्तोर ते गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला जाग येऊस्तोर इथं आम्ही थांबणार.
दादांनी सांगितलेलं आहे की मुंबई सोडायची नाही, मुंबई ही आपली आहे.
दादांनी सांगितले की मुंबई सोडायची नाही.
मिळेपर्यंत सरकारची सुट्टी नाही. जोपर्यंत सरकार आम्हाला आरक्षण देत नाही तोपर्यंत मराठे मुंबई सोडणार नाहीत. तोपर्यंत.
या सर्व भावना मराठा समाजाच्या आहेत आणि एकूण जर पाहायला गेलं तर हा सगळा आक्रोश घेऊन खरं तर मुंबई जाम करण्यात केलेले आहे. आणि नक्कीच तुम्ही पाहू शकता की सर्व मराठा युवक आणि तरुण आणि वयस्कर माणसं सुद्धा यामध्ये सहभागी आहेत. कॅमेरा पर्सन सोन्या पाटील.